वा बोचरी ती गनिमासाठी आणि ते पुढचं लय भारी म्हणतात ते. हा.
आपल्यासाठी तो प्राणवायू.
मुरारबाजीला तू बाण मारलास, पण लांबून हत्तीवर बसून. चुकून त्याच्या तडाख्यात सापडला असतास ना, तर मी फक्त मातीत पाडलाय, त्या देशपांड्यानी पुरंदरावर तुला उभा गाडला असता.
महादेव. आलं तर
काय पायाचं साल्ट साल्ट निघालं नो पूर्ण.
<laughs> कालचं ना.
लई जाम.
साल्ट निघालं म्हणजे कसं?
अरे बघ, तुम्हाला इथं जसं असं हे होतं की नाही, माझं कसं आहे, बोटाचं चमडं जास्त आहे, ते असं घासत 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 साल्ट निघते पूर्ण. आणि माझ्याकडे पण आहे बँडेज, फक्त सापडत नाही आता. टोपी सारखं नंतर सापडत. आता टोपी सापडली मला माझी. चल की भाव्या, भाव्या.
कानून बनाने के लिए नहीं मिलता, इसलिए कह रहा हूं, पांच पांच हजार विधान, एक देश एक विधान.
अं, कालचं ऊन का? <laughs> काल सूर्य निघायच्या पहिले झेंडा निघाला होता, पण आज उशीर झाला, कारण काय
मागची यायला मागची यायला लागली.
मागच्या यायला लागले त्यामुळे होय.
पलीकडे डोंगराच्या पलीकडे मुक्काम करायला लागला.
अरे.
वीस हजार मुलं माग आहेत, वीस हजार लोक माग आहेत.
असं.
ब्लॉक करतोय तो.
एवढं मागे आहे? व्याख्यान त्यामुळे ठेवलं होतं का?
हा, व्याख्यान ठेवलंच होतं, पण जरा लेट केलं.
हा, म्हणजे दोन कारणे झाले उशीर व्हायला, पण आता निघतोय. किती वाजले रे आता? किती वाजले?
आठ आठ वाजून आठ.
काल काल साडेसहाला निघाला होता ना?
हो.
काल साडेसहाला.
सातला किंवा सातला निघालेलो आपण.
आज साडेआठला निघतोय. अं, बघू डायरेक्ट आता सिनेरिओ दाखवतो तिकडचं, जिथे चढू आम्ही तिथं निघताय आता. चला, जय शिवराय.
ए ते दे. चाळीस एक चाळीस पन्नास.
तो बघा बघा, ध्वज निघालाय.
पाण्याचे तलाव आहे, तिथं कुणीही पाण्यात उतरायचं नाही. वाटे पाण्याच्या खाली त्या अतिशय.
शपथ
आहे का नाही?
आहे ना, त्याला पाणी भेटलंय ना, नुसतं पाणी पाणी घेतोय, नुसतं वल्ला करायचं इकडून तिकडं. हे आलं- कितवा स्टॉप होता आपला? तिसरा तिसरा स्टॉप होता बहुतेक. दोन टँकर पाणी पिलं, पाणी भरलं,
लागत नाही आपल्याला.
निघूया. पॅडा तसा बी लय पुढे गेलाय, ध्वजाचा थोडा मागे येतो. आता डायरेक्ट दोन वाजता थांबायचं. ए झालं का? चला चला.
चला चला चला.
हा हा निघणार आता.
काठी दे.
चला डायरेक्ट जेवणाला भेटू आता. बाय बाय करा.
डोंगर चढताना पडलं खाली. हे दिली दुसरी.
मुरारबाजी देशपांडे पुरंदरची लढाई चालू असताना धारातीर्थी पडले.
हां. हम्म,
त्यांना शत्रूनं बाण मारला मानत, ते कुणाला जुमानत नव्हते, ऐकत नव्हते, त्यामुळे ते धारातीर्थी बाण मारल्या मारल्यामुळे पडले.
हम्म. हम्म.
आणि त्यांचं हे गाव आहे पिंपळडोह.
पिंपळडोह.
हां, मग त्यांचं त्यांचं पार्थिव आणून इथं त्यांना अग्नी दिला आणि त्यांची इथं समाधी आहे.
अच्छा, धन्यवाद.
Okay, thank you.
<laughs> हा बघा, हा आहे तो ध्वज दुरून दिसत होता. हे त्यांचं गाव आणि आपण चाललो
मुरारबाजीला तू बाण मारलास, पण लांबून हत्तीवर बसून. चुकून त्याच्या तडाख्यात सापडला असतास ना, तर मी फक्त मातीत पाडलाय. त्या देशपांड्यानी पुरंदरावर तुला उभा गाडला असता.
हे मंदिर.
तर थोडा विश्राम आणि लगेच काय म्हणता मुक्कामासाठी वास वाटचाल करायची वाटचाल करायची. मराठी शब्दकोश पंचरत्न आहे रे कसला हे जा ते देऊन ये पटकन.
हे पकड, ओला ओला आहे, मातीवर लागेल त्याला.
यार आताच टमाटर खाल्लं, भेंडी कसला भारी, एवढं भारी टमाटर लागलाच नाही मला. हा देतो का एखादी?
संपले रे.
लय गरम आहे यार. अरे थांब. कसली जागा मित्र.
ड्रीमी
ते पुढं विहीर आहे.
आहे पुढे आहे. चालतंय, या या. ते अर्धी बॉटल पूर्ण करू. मी मागून घेतो.
ए, जपानच्या घाटांमध्ये मच्छी असते, आपल्या आमच्या घाटामध्ये चिकन असते.
आमच्या इथं
सावली बाई. आह. सुस्वागतम. बसले धारकरी बसले, पण आपण बसायचं नाही, आपण चालायचं.
Bamboo bamboo bamboo, only on bamboo.
फुल निवांत विषय. त्या डोंगरावर चढायचं. तुमचा भाऊ इकडे करतोय लोड म्हणा म्हशीसारखा. दहा वर्षानंतर पॅडी सापडला आहे, खूप पुढे निघून गेला होता.
चार किलोमीटर बाकी.
हा हा जाऊ जाऊ, काय प्रॉब्लेम नाही. हां इकडे चालले धारकरी, तिकडे रस्ता आहे. बाई येत आहे.
नाही, दुकानात ठेवलं आहे.
आहे दही कशी होती? हा गुडासोबत खाल्ली, चप चपाती सोबत खाल्ली, <laughs> अजून काय सोबत खाल्ली रे?
एक नंबर भाई. हा हा,
वेफर सोबत खाल्ली, भेंडी शेंगदाणा सोबत खाल्ली, नुसती दही खाल्ली डायरेक्ट.
शेंगदाणे सोड खाली. हे बरं, चला पहलवान उठा.
चला, कोण बसणार असलं बसा.
नुसतं द्राक्ष शेंगदाणे डायरेक्ट, नुसतं टमाटे बेकार.
हे चल रे लई.
अरे हा के दाखवतो दाखवतो का मी सांगतोय की निघायचं.
दीड दोनशे जण तर असंच पुढे गेलं.
हे गाजर बी आहे की एक एक, ते बी बाकी ते नंतर खाऊ. आता झालं तर पोट भरले, झोपलो तो डायरेक्ट संध्याकाळी पोहोचू, पण लगेच निघायचंय.
अर्ध आहे खाडं पडलेलं डायरेक्ट.
चला चला.
चला.
नमस्कार.
ठिकाणावर पोहोचल्यावर ते बाई.
काय नाही नाही, कसं म्हणता, काय चालू आहे सगळं? हा व्यवस्थित. अजून किती पुढं?
दहा किलोमीटर.
आई ये, चला मग.
हे मग कशाला थांबवलं आम्हाला?
<laughs> ए ए
खरं दहा किलोमीटर आहे.
बहुत जरासं पाणी, एक घोट.
हम्म
नाही, आम्ही आत्ता जेवण केलो.
मी ध्वजासोबत होतो. नाही का झाडे बघ, आपण अं, डांबरी रोडला.
ते पाणी झालं की नाही त्याच्या मागं.
तू दिसला नाही मग मला. मी लय पुढं होतो, एकटा एकटा चालवतो, कोणीच नव्हतं पाठी मागे पुढं.
सकाळी उशिरा
लांब
डोंगर चढतोय.
अरे ते स्पीक.
सांगतो, असली चढती चढली ना, बाप जन्मात चढती चढली नाही मी अशी. शेवटचा टप्पा होता बाई, जीव घेतला जीव, शपथ सांगतो.
एक एक मेंबर गायब झालाय.
अरे तू बेकारच आई, नाहीच चढती बेकारच होती ती. असे काय म्हणतात ते उभ्या पहाडावर हे वेल विचार की का रे
खडा आहे एकदम, एकदम खडा चढती.
खडा येतच आहे पा, अजून बी येतच आहे. हिंमतच नव्हती मोबाईल काढून शूटिंग करू की चढती एवढी तेवढी. बाई बोल की काय काय चॅलेंज,
आता त्यांना बोलता येत नाही.
बोल बोल बोल.
बोल की बोल की.
चॅलेंज कम्प्लीटेड.
चॅलेंज कम्प्लिटेड.
काय इंग्लिश मला येत
हा
ऊन उतरायच्या आधी मुक्कामात पोहोचायचा. या डन.
बाबा आला आमचा मुक्काम. तर चटई टाकून आराम करू डायरेक्ट आता.
बोललेलं परत कसं येणार आता?
आपल्या क्लास थर्ड इयर <coughs>
याच्यासारखा महामूर्ख माणूस नाही. डायलॉग परत म्हणायला लावतोय आणि म्हणते तसंच आला पाहिजे.
आला पाहिजे, आला
असं कसं ते
हा हा तो मुलगा भारी त्याचा व्हिडिओ
पाहिजे.
फील फील असते ते जाते, आता परत बोलायचं कसं ते.
काढतोय.
ए अशी काहीतरी जागा इथे थांबलोय आम्ही सध्या पुरतं तरी टेम्पररी, नंतर तिकडे बघू, कारण की ते इचू काट्याचा विषय. हे थांब की बोलायला लागलो काहीतरी, इचू काट्याचा आहे बाबा, बस ना धोकादायक आहे जरा माणसं आहे, पण तरी काय कशाला रिस्क घ्यायची. अशी काहीतरी जागा. यो पंचरत्न बोलतोय. हा
आणि तो उठू बाई.
हे पोरं आमचे झोपायला लागले, असंच काहीतरी झोपलेले सेम.
तुझं नाही, सॉरी बा, पाच सहा मिनटं बघतो, एक मिनटं. कुठे गेला? जा, असं बा झालं, झोपताय आम्ही आता.
Good night.
झोपता झाला आमचा. बोलला का good night?
Good night.
Good night.